आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे ना आपण आहे ना झटपट मूग बनवणार आहोत. कारण मी आता खूप थकलेले, तर मी म्हटलं की आता काहीतरी करून खावं. तर मी म्हटलं की चला आता काय करूया, तर म्हणून मी आहे ना हे मूग मोड आलेले मूग आहेत. हे मोड आलेले मूग एकदम टेस्टी असतात, कारण मोड आलेली कोणतीही गोष्ट आहे ना पौष्टिकच असते. आता आपण बनवणार आहोत बघा झटपट. तर आता ह्याच्यामध्ये आपण काय टाकणार आहोत, हळद, मीठ आणि हे दबलेले जे चणे असतात ते मार्केटमध्ये मिळतातच, ते माझ्याकडे ऑलरेडी पॅकेट होतंच. कांदा आहे, मिरच्या आहे, लिंबू आहे आणि टॅमॅटो आहे. जर आपल्याला टॅमॅटो आणि लिंबू वापरायचा नसेल ना तर ह्याबदली आपण कैरी पण वापरू शकतो. आता आपण हे झटपट बनवणार आहोत. ओके, आता आपण गॅस चालू केलेला आहे. मी त्याच्यावर तवा ठेवलेला आहे. अतिशय एकदम पटकन होतं, आपल्याला भूक लागली असेल तर हे पटकन आपण बनवू शकतो. आता आपण तुम्ही म्हणाल की कांदा पहिला नाही टाकला, तर कांदा आपण आहे ना वरून टाकणार आहोत, कारण आपल्याला तो असा खुसखुशीत लागला पाहिजे. तसं आपण हे मूग पहिले आपण भाजून घेणार आहोत. कोणतेही मोड आलेले धान्य आहे ना जरा वाफवलीत ना तर पटकन ते हे होतात, शिजतात. त्यामुळे त्याला पटकन वाफ दिली ना की ते व्यवस्थित असतात आणि थोडी कच्चीच असली तर आणखी टेस्टी लागतात. त्यावर आपण आता एक झाकण झाकूया, त्यामुळे काय होईल लवकर ते वाफलं जाईल. थोडं आपण वाफवून घेणार आहोत आणि नंतर परत आपल्या प्लेटमध्ये काढायचे. आता आपल्याला थोडीशी मिरची ह्याच्यामध्ये भाजायची आहे ना, लागलीच तरी तुम्ही त्यामध्ये टाकलीत ना तरी पण काही फरक नाही पडत आहे. फक्त ह्यामध्ये आपल्याला आता तेल ॲड करावं लागेल. ते तेलात थोडंसं असं भाजून घ्यायचं, नंतर परत काढायच्या नंतर मग कांदा थोडासा वाफवून घ्यायचा, कांदा मिरची, आणि त्यामध्ये ते आपण हे परत टाकणार आहोत. आणि आपल्याला कांद्यामध्ये तेलामध्ये थोडी भाजून घ्यायचे आणि कशी होते मटकी ही मूग आहेत हे काय होतं एकदम नरम होते.
कधी आपण घरी असं काही आपल्याला वेळ नसेल डबा करायला वगैरे, तर असं हे डब्यामधून नेलं तरी पण पौष्टिक आहार आहे. तर मोड आलेलं कोणतंही धान्य पौष्टिकच असतं, त्यामधून आपल्याला व्हिटॅमिन्स मिळतात. लहान मुलांना खात नसतील भाजी वगैरे तर असं हे डब्यामध्ये करून दिलं ना तर आरामशीर त्यात लहान मुलं खाऊ शकतात किंवा मोठे माणसंसुद्धा, कारण चपाती वगैरे करायला वेळ नसेल किंवा भाजी करायला नसेल तर असं वाफवून डब्यामधून नेलं तरी पण ते खाऊ शकतात. बघा हे झालं. आता आपण ह्याला काढूया प्लेटमध्ये आणि नंतर मग थोडासा कांदा अर्धा कच्चा भाजून घेऊ. आता आपण कांदा आणि थोडंसं तेल टाकले हे भाजून काढायला, सगळं मूग काढून घेतले आणि ह्यामध्येच आपण मिरची टाकणार आहोत. अर्धा कच्चंच भाजायचं आहे, जसं आपण पोहेला कसं भाजतो तसं. अशी अतिशय सोपी रेसिपी आहे. आता ह्यामध्ये मी टोमॅटो ॲड करते. कांदा थोडासा नरम व्हायला पाहिजे, जास्ती आपल्याला भाजायचा नाही कांदा, पण खाताना दाताखाली आला पाहिजे. आता ह्यामध्ये आपण जे भाजून ठेवलेले होते हे जे मूग आहेत ते त्यामध्ये टाकत आहोत. आणि यामध्ये हळद आणि मीठ टाका चवीनुसार.
अतिशय सुंदर असं लागते याची टेस्ट. खरंच तुम्ही करून बघा आणि तुम्हाला पण आवडेल. खूप सुंदर टेस्ट होते खायला. आपलं हे झालेलं आहे. तर मी गॅस बंद करणार, थोडंसं हे होईल. आणि तुम्हाला प्लेटमध्ये कसं घ्यायचं, आपल्या आता ह्याच्यामध्ये टॅमॅटो आहे, लिंबू आणि काय राहिलं आपलं यामध्ये ते दबलेले जे चण्याचं आहे रेडीमेड ते त्यामध्ये बाजूने टाकायचं आणि खायचं. झटपट रेसिपी घरी बनवायची. कधीही वेळ झाला तर हे घरी भिजून ठेवलेलं असेल तर ह्याचंही पटकन आपल्याला किंवा डब्याला पण घेऊन जाऊ शकता आणि खाऊ शकता. आता मी गॅस बंद करते, तुम्हाला प्लेटमध्ये दाखवते किती सुंदर दिसते आणि खायला पण छान वाटते. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण असं घरी बनवून खा. आता प्लेटमध्ये मी सजवून दाखवते. यामध्ये हेच दबके चण्याचं हे टाकायची अशी गरज नाही. ह्यामध्ये तुम्ही शेव पण टाकू शकता आणि दुसरं दुसरं तुम्हाला काही ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही हे खाऊ शकता. आणि ह्याच्यावरती लिंबू पिळायचं मस्तपैकी मस्तपैकी खायचं. लिंबू नसेल तर कैरी टाकायची, त्याप्रमाणे कुठलंही टाकलं तरी खूपच छान लागतं आणि हे अतिशय सुंदर लागते डिश. तुम्ही एकदा करून बघा. तेव्हा मी प्लेटमध्ये काढलेलं आहे. किती अतिशय सुंदर आणि छान दिसतं. दिसायला पण सुंदर, खायला पण एकदम टेस्टी, विटॅमिन्सयुक्त आणि आपल्याला विटॅमिन्सची गरजच असते. त्यामुळे मूग मटकी काही खाल्लं तरी पण खूप छान लागतं. तर हे झटपट आपल्याला कधीही भूक लावली तर कधीही असं तुम्ही बनवू शकता किंवा आपल्या लहान मुलांना पण देऊ शकता. एकदम झटपट आणि टेस्टी एकदम बनवता येतं. काही साहित्याची जास्ती गरज लागत नाही. एकदम पोट भरून आराम के साथ खाऊ शकता. माझा चॅनल आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.